Hello everyone, Marathi recipes with Rutuja मध्ये तुमचं स्वागत आहे. ganeshutsav जवळ आलेला आहे आणि त्यावेळेला आपण आवर्जून एक पदार्थ करतो, तो म्हणजे modak. मोदकाचं बाहेरील आवरण जितकं महत्त्वाचं असतं तेवढंच सारणही चांगलं बनणं गरजेचं आहे. तर चला मग अतिशय सुंदर लागणारं हे मोदकाचं सारण परफेक्ट कसं बनवायचं हे बघूयात. गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये एक चमचा साजूक तूप घालूयात. त्यानंतर एक ओला नारळ मी खोवून घेतलेला आहे आणि एक वाडगा भरेल असा चव तयार झालेला आहे. मोदकाचे सारण करण्यासाठी ओला नारळ एकसारखा खोवायला हवा. नारळ खोवणे ही पण एक कला आहे, त्यामुळे त्यामध्ये करवंटीच्या वरच्या भागाच्या शिरा, आतला चॉकलेटी भाग अजिबात यायला नको. नारळ हा पांढरा शुभ्र असेल तर सारण अतिशय छान होते. आता हा चव मी साजूक तुपावरती एखाद मिनिटभर परतवून घेतलेला आहे. आता जेवढा चव भरलेला आहे त्याच्या पाऊण भाग गूळ घेतलेला आहे. गूळ हा चिरूनच घ्यायचा आहे, म्हणजे तो व्यवस्थित प्रमाणात मिळतो. म्हणजे एक कप जर चव असेल तर पाऊण कप गूळ वापरायचा आहे. गूळ जर यापेक्षा जास्त घेतला तर सारणसुद्धा जास्त गोड होऊ शकतं. नारळाचा चव आणि गूळ एकत्र मिक्स करून झाले की कमी आचेवरती एक सतत हलवत राहायचं आहे. थोड्या वेळाने गूळ वितळून तो खोबऱ्याबरोबर शिजायला लागतो. काही जण नुसता गूळ न वापरता त्यामध्ये अर्ध्या प्रमाणात साखरसुद्धा घेतात, पण त्यामुळे सारणाची चव आणि पोतही बदलतो. त्यापेक्षा पूर्ण गूळ घेतला तर जास्त चांगले लागते. सारण शिजत असताना सतत हलवत राहावा आणि भांड्याच्या तळाला सारण चिकटू देऊ नये, कारण एकदा ते चिकटले की ते चिवट आणि कडक व्हायला लागते. आता सारणामधले जे पाणी वगैरे होते ते सगळं आटून गेलेलं आहे आणि सारण घट्ट होत आहे. आता यामध्ये तुम्ही बारीक कापलेले ड्रायफ्रूट्स घालू शकता. मी ते ड्रायफ्रूट्स घातलेले नाही आहेत, तर एक चमचा वेलची पूड घातली आहे आणि तुम्ही हवं तर जायफळ पूडसुद्धा टाकू शकता. मग हे सारण हलवून एकजीव करावे आणि गॅस बंद करावा. सारण होत आल्यानंतर एकदा का वेलची पूड घातली की लगेचच गॅस बंद करायचा आहे. जास्त वेळ हलवत राहायचं नाही आहे, कारण वेलची पूडचा जो सुगंध असतो तो सारणामध्ये टिकून राहिला पाहिजे. तर बरीच जण ना साजूक तुपामध्ये थोडीशी खसखस घालूनसुद्धा हे सारण बनवतात. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी हे सारण बनवलेलं आहे आणि खूप चविष्ट असं सारण तयार होतं. तसेच सारणासाठी गूळ घेताना तो खूप चिकट किंवा खूप जास्त कडक असलेला असा घेऊ नये, त्यामुळे सारण फसण्याची शक्यता असते. नेहमीचा ठिसूळ लालसर रंगाचा गूळ घ्यावा. गूळ खूप पिवळा किंवा काळा असेल तरी सारणाचा रंग आणि चव बदलते. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची सारणाची रेसिपी? जर आवडली असल्यास लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच व्हिडिओसोबत. Till then take care, bye.